महाराष्ट्र T V nine news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
रात्रीच्या भयान अंधारात दुकानांची शटर तोडून नवीन दुचाकीचे टायर चोरून नेणाऱ्या अट्टल टायर चोराला काळेपडळ पोलिसांनी फिल्मी स्टाईलनं बेड्या ठोकल्यात. तब्बल तीन लाख त्रेपन्न हजार एकशे पंच्याहत्तर रुपयांचा चोरीचा मुद्देमाल जप्त करत या धडाकेबाज कारवाईनं पुणे पोलिसांनी गुन्हेगारांना अखेरचा सिग्नल दिलाय. गेल्या काही महिन्यांपासून पुणे शहरातील काळेपडळ, उंड्री, महम्मदवाडी, हांडेवाडी, लष्कर आणि गोकुळनगर या भागातील टायर दुकानदारांची झोप उडवणारे हे सराईत चोरटे पहाटेच्या वेळी कटावणीनं दुकानाचे कुलूप तोडून आत घुसून लाखो रुपयांचे टायर लंपास करत होते. त्यामुळे व्यापारी वर्गात दहशतीचं वातावरण होतं. मात्र काळेपडळ पोलीस ठाण्यात अंतर्गत दाखल झालेल्या गुन्ह्यानंतर पोलिसांनी या मिस्ट्री चोरट्याचा शोध घेण्याचं चॅलेंज स्वीकारलं. पोलिसी खाक्या दाखवताच परवेज काझीनं आपल्या सर्व गुन्ह्यांची कबुली दिली आहे. त्यानं काळेपडळ येथील दोन गुन्ह्यांसह भारती विद्यापीठ आणि लष्कर परिसरात केलेल्या टायर चोऱ्यांचीही कबुली दिली. त्याच्या ताब्यातून एकूण अठ्ठावन्न नवीन दुचाकीचे टायर आणि गुन्हे करताना वापरलेली रिक्षा आणि कटावणी जप्त करण्यात आली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.